iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. शहापूरचा मान उंचावला. Dubai Best Teacher of the Year 2025 ठरल्या सौ सुकन्या माने पाटिल. दुबई येथे 22 नोव्हेंबर 2025 रोजी शिक्षण क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरी सौ सुकन्या माने पाटिल यांना ग्लोबल इंडियन स्कूल दुबई येथे आयोजित समारंभात Best Teacher of the Year 2025 हा प्रतिष्ठित सौ सुकन्या माने पाटिल या शहापूर येथील सुप्रसिद्ध फोटोग्राफर ऋषिकेश पाटील यांच्या पत्नी आहेत. विवाहानंतर शहापूरशी जुळलेली त्यांची नाळ आणि शहापूरच्या लोकांशी असलेले जिव्हाळ्याचे नाते आज अभिमानाने उजळून निघाले आहे. शिक्षण क्षेत्रात स्वतःची ओळख निर्माण करत त्यांनी दाखवून दिले की जिद्द, प्रामाणिकता आणि कठोर परिश्रम यांच्या जोरावर कोणताही सन्मान गाठता येतो. त्यांचा हा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. त्यांच्या या कर्तृत्वामुळे शहापूरचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक प्रकाशमान झाले आहे. हा सन्मान फक्त त्यांचा नसून शहापूरच्या प्रत्येक नागरिकाचा गौरव आहे. सौ सुकन्या माने पाटील यांच्या गौरवाने संपूर्ण शहापूर तालुक्यात कौतुक होत आहे. वार्ताहर iNews28 साठी योगेश शेणे, ठाणे जिल्हा प्रतिनिधीची रिपोर्ट.